चल चल चल, तुम्ही घाला भर पडेल आला. हे आमचा फोटो काढून दाखवू.
नंबर दे ना दीदी.
तुझ्या पप्पाचा नंबर दे त्यांना आहे का, त्यांना पप्पाचा नंबर दे, मग पप्पाच्या नंबरवर आहे का.
ज्ञानेश्वर वाघमारे, मी मावळ तालुक्यामध्ये आंदर मावळ या ठिकाणी आहेत. आंदर मावळ या ठिकाणी खरंच गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. आपण जे धनगर समाज आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या व्यथा. खरंच काय सांगू शकता ते, कारण की पावसाचे दिवस आता भात कापणी आहे, भात कापणीची वेळ आहे तरी सुद्धा पाऊस पडतोय आणि हे धनगर जे आहेत त्यांच्या बकऱ्या घेऊन जे शेतं खाली होतात त्या बकऱ्या चारायला घेऊन येतात. लांबून आले आहेत हे धनगर, म्हणजे जिथं जमीन खाली झाली आणि त्या जमिनीवर बकऱ्या पालन करतात. हे त्यांचा पूर्वीपासून हा व्यवसाय आहे. आपण त्यांच्या व्यथा जाणून घेऊ, कारण की आपण पाहू शकता की कसं परिस्थिती, त्यांना राहायला घर नाही, त्यांना काहीच नाही म्हणजे हा आणि कुणी कोणाला साधी मदत कुणी करत नाही ह्या लोकांना, कारण की खूप करोडोचे बंगले झाले आहेत, अब्जोचे बंगले झाले आहेत, पण यांचा विचार कुणी करत नाही.
आमची गोड गरिबी आहे ना आमची.
यांचा विचार यांना स्वतःलाच करायचा आहे. आपण त्यांच्या व्यथा जाणून घेऊया.
आम्हाला पाऊस येतो, पाणी येतो.
थांबा, काय बोला, तुमचा परिचय द्या, नाव सांगा थोडं मोठ्याने बोला.
आमचं पो पोपट रामा पोपट मामा मावा टकले.
काय तुमच्या काय काय तुम्ही सांगू शकता सरकारला?
ताई मा असं म्हणा म्हणा पपट मा
आम्ही
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, बोला.
हा, मावा पपट टकले. आमच्या लोकांचा हाल, आमच्या मुलांना आहे ना, आमच्या मुलांना घर नाही दार नाही, आमच्या मुलांचे हाल लय आहेत. या आम्हाला या अशी लोक आहे का, माळी मराठी लोक आम्हाला उभी राहून देत नाही, आमच्या मेंढ्यांना चारा देत नाही, आम्हाला हाणत्यात मारत्यात. मग आम्ही राहायचे कुठं, आम्ही कुठं राहायचं कुठं?
आम्हाला राहायला सुविधा नाही, काय नाही.
आमची बारीक बारीक मुलं आहेत ना, आम्ही घेऊन राहावं कुठं, जावं कुठं? एका टायमाला आम्हाला भाकरीचा तुकडा नाही, आम्हाला पाणी पाऊस जर आला तर आम्ही अशी मुलं घेऊन आम्ही उपाशीच झोपत असतो. आम्हाला क कधी येळाला पाणी भेटत नाही, केळाला लाकूड भेटत नाही, म्हणजे आमच्या लोकांचं लई हाल आहे.
तुम्ही सरकारला काय सांगू शकता? म्हणजे
आ? आता सरकार हा आम्हाला
आम्हाला कुठं कधी ट्रॅक्टर, आम्हाला कुठं कपडे तर आमची कोरडी राहते ना, ट्रॅक्टर बिक्टर दिला तर आम्हाला आम्हाला असं बकऱ्यांसाठी सगळं सारखंच फिरायला लागत ना.
हा आम्हाला असा कुठं ट्रॅक्टर बिक्टर द्या
आ-
बोला बोला.
म्हणा, आम्हाला असा ट्रॅक्टर बिक्टर आम्हाला असं.
आमच्या मुलांसाठी काहीतरी सुविधा पाहिजे शाळे बिळेत.
सरकार काहीच देत नाही का सुविधा?
कायची सरकार काहीच नाही.
तुमच्या मुलाच्या शिक्षणाचं कसं?
आमच्या मुलाचं काय शिक्षण? आमच्या मुलाला शिक्षण नाही ना हो, आमच्या मुलाला शिक्षणच नाही ना.
एका काय काय असेच राहतात.
आमच्या मुलाचे काय शिक्षण आहे? आम्हाला उलटाय का, आम्ही उलटा असं मातीत राहून उलटाय ना, सरकारने आम्हाला सोयी करायला पाहिजे, आम्हाला कुठं असे ट्रॅक्टर बिक्टर द्यायला पाहिजे. म्हणजे आमची कुठंतरी बाळं घेऊन आम्ही कुठंतरी त्याच्यामध्ये कोरडं उभीला राहू. आम्हाला घर नाही दार नाही काय नाही, आम्ही रातून दे असंच फिरतत असतं. जिथं तिथं दिवस मावलं तिथं राहायचं. आम्हाला लोक येत ना, लोक आम्हाला अशी म्हणजे लोक आम्हाला काय करतात, मारत्यात हाणत्यात.
आम्हाला काही काही ठिकाणी आम्हाला उतरून सुद्धा देत नाही, आम्हाला दगाड पडत्यात. म्हणजे असं आमच्या लोकांचे आले म्हणून.
कुठं मंदिरात जागा नाही देत, कुठं काही.
हा कुठं आम्हाला असा मंदिरमध्ये कुठं असा गावा शेजारी सुद्धा मंदिरमध्ये आम्हाला सुद्धा कोणी उभी राहून देत नाही, आम्हाला बसून लोक देत नाही.
लक्ष्मी सुद्धा आमची बकर सुद्धा गारठून जातात, बाकी मरतात काय काय.
हा लक्ष्मी सुद्धा
तरी पण पाऊस अजून कवर भात भात कापणी आहे, तरी अजून पाऊस चालू आहे.
हा हा आमची बकरं अशी म्हणा मरत्यात.
म्हणजे यंदा भात कापणी होऊन जाते, पण आता आता म्हणजे अशी वेळ आली आहे की अजून भात कापणी पण सुरुवात नाही,
हा कापणी नाही झाली नाही.
हा,
कारण की अजून लोकांची शेतं रिकामी झालेली नाही.
हा शेत नाही. हा ना काय असतं
दरवर्षी काय असतं म्हणजे
या वेळेस
दरवर्षी ह्या टायमाला भात निघून जात्यात आमच्या लोकांचा. ह्या टायमाला अजूनही पाऊस जरी पडत जरी असत तर आमच्या लोकांनी जगायचं कुठं? आमची रोज बकरं मारत्यात, रोज येवत्यात. आम्ही पोट कशावरी भरायचं? आम्हाला आम्हाला मोल नाही, मंजुरी नाही, आम्ही कशावर पोट भरायचं, कशावर राहायचं?
बकराला सुद्धा खायला खायला काय नाही,
हा बकराला सुद्धा असं खायला नाही, राहायला जागा नाही.
उभं राहायला जागा.
हं?
म्हणजे झालं काय की यंदा सर्व शेतं रिकामी व्हायची, पण ह्या टायमिंगला शेतं रिकामी झालीच नाही, कारण की लोकांना पाऊस उघडतच नाही भात कापायला.
हा व्हायची नाही राहत. हा उघडतच नाही.
हा?
आता ह्या टायमाला असा ह्यो पाऊस असतो का? पहिले पहिल्या लोकांना कसा पाऊस होता, आता या उलट्याचा पालट्या दिवस निघालं का नाही निघालं? हा आता या लेकरं बाळ घेऊन जगवायची का मरायचं ही? हा आता या कुठं राहायचं आणि कुठं खायचं आम्ही तरी? आम्हाला असं काही एक एक वेळेला बकराला असं कुणी उभं राहून देत नाही, आम्हाला मारत्यात लोक आमच्या
आम्ही काय काय वेळेला उपाशी झोपतो, कपडे वल्ले अंगावर घेऊन झोपतो.
हा झोपवतो आम्हाला हातरून काम
आम्हाला असं काहीच नाही उभीच, भिजत येतो आम्ही तिकडून आणि कपडे वल्लेच अंगावर घेतो.
तुम्हाला काय वाटतं की कुणीतरी गाव म्हणजे जे गावाकडची लोक आहेत त्यांनी मदत करून कुठेतरी आम तुम्हाला आसरा द्यावा?
हा, मग आसरा द्यावं आम्हाला, काहीतरी मदत केली माई
आसरा द्यावा आम्हाला असा, म्हणजे कुठेतरी आसरा
आमच्या गावाला असं घर बीर सरकारने बांधून बिंधून दिलं पाहिजे.
बरं ना.
तुम्हाला सरकारने काहीच दिलं नाही का? तुम्ही
नाही
काही नाही
मागणी
काहीच दिलं
आम्हाला,
केली का सरकारकडे?
नाही अजून, काहीच नाही.
नाही ना आम्ही नाही ना
मागणी केली का?
नाही केली असं कोणी आम्हाला.
मागणी केली नाही अजून आम्हाला.
आम्ही असं रानात राहतो,
असं फिरते होते रानावरती आम्ही.
तुम्ही मागणी करायची ना.
आम्ही
असं आम्ही कुठे आता बघायचं कोणाला म्हणायचं कोणाला काही, आम्ही असं रानातच राहतो ना.
बोला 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 तुम्ही बोला.
चला तर आपण पाहू शकता खरंच बघा ही लहान लहान मुलं आहे, म्हणजे काय दिवस आहे की
हा बघा
बघा पाऊस येतोय तरी.
गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, याकडे कुणी लक्ष द्यायला मागत नाही. हा लहान लहान मुलं, आपण पाऊस सुरू झालाय आणि हा विषय कसा आहे की आता ह्या टायमिंगला लोक भात कापून शेतं रिकामी करायची, पण आता शेतं ही भातानेच भरलेली आहे, कुणी अजून भात कापणी केलीच नाहीये.
हा या सुरू झाला पाऊस. आता ही चिंदी कुठं ठेवायची मला? हे आपण ह्याच्या हात घाल, हात घाल
आणि मावळ तालुका भाताचं भंडार असल्यामुळं इथं पूर्ण दुष्काळ दुष्काळच होणार आहे, कारण की पाऊस हा चालूच आहे कंटिन्यू, कारण की भात कापायला साईडच नाही आहे, भात हा पूर्ण भिजलेला आहे आणि यामुळे या धनगरांचं पण हाल झालेला आहे.
हात घाल, हात घाल.
यांना पण शासनाने काहीतरी करावे. प्रत्येकाचा उदरनिर्वाह कोणत्या तरी कोणत्या कारणानं असतो. धन्यवाद. ज्ञानेश्वर वाघमारे.